आता डॉक्टर व इंजिनियर होण्याचे तुमचे स्वप्न साकार होणार आत्मा मालिकमध्ये, कारण आत्मा मालिक पॅटर्नमध्ये एकाच छताखाली मिळते कोचिंग, निवास, ध्यान, भोजन, अभ्यासिका, अद्ययावत जिम, स्विमिंग पूल व खेळासाठी भव्य क्रीडांगण. नीट, IIT, JEE mains आणि ॲडव्हान्स MHT CET या सर्व परीक्षांची तयारी करून घेणारे सर्वोत्कृष्ट संकुल आत्मा मालिक शैक्षणिक व क्रीडा संकुलाचे आत्मा मालिक ज्युनियर कॉलेज, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर. संपर्क क्रमांक 8669600700.
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. जीतेंगे और लढेंगे, हम सब लढेंगे. जीतेंगे और लढेंगे, हम सब लढेंगे. तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे. जरांगे पाटील आगे बढ़ो.
मराठा मोडला तरी न वाकणारा मराठा, दिल्या शब्दाला जागणारा मराठा, परस्त्रीला माता मानणारा मराठा, जिजाऊंचे संस्कार जपणारा मराठा, शौर्याची हाक मराठा, पराक्रमाची आग मराठा, अन्यायावरचा राग मराठा, शिवरायांचा वाघ मराठा, एक मराठा लाख मराठा.
सकल मराठा समाज कोपरगाव शहर व ग्रामीण यांच्या वतीने मराठा आरक्षण जनजागृती अभियान या ठिकाणी 26 तारखेपासून आम्ही त्या ठिकाणी चालू केलेलं होतं. आजची संवत्सरला आमची या ठिकाणी सांगता सभा झालेली आहे. मराठा आरक्षण जनजागृती अभियान या ठिकाणी महत्त्वाचं सांगायचं तर त्या ठिकाणी जरांगे पाटील यांना वाशी मार्केट येथे सगळे सोयऱ्यांच्या बाबत अध्यादेश देण्यात आलेला होता. परंतु त्या अधिवेशनामध्ये त्या ठिकाणी आम्ही जेवढे काही महाराष्ट्रातील 288 आमदार होते त्यांना त्याबाबत निवेदन सर्व समाजाने दिलेलं होतं. परंतु अधिवेशनामध्ये सगळे सोयरे याची अंमलबजावणी न करता त्या ठिकाणी मराठा समाजाला फसवा असं 10% त्या ठिकाणी आरक्षण दिलेलं होतं. त्या अनुषंगाने ग्रामीण भागामध्ये असेल, मराठा समाजामध्ये असेल, त्या ठिकाणी समजून येत नव्हतं. एकीकडे नीती मंडळी आणि कार्यकर्ते एकनिष्ठ त्यांची सांगत होते की त्या ठिकाणी 10% आरक्षण दिलं आणि सगळं चांगलं झालेलं आहे मराठा समाजाचं, परंतु ती आमची फसवणूक झालेली आहे आणि फसवणूक कोणत्या कोणत्या कायदेशीर बाबी आहे त्या तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं आम्ही या ठिकाणी काम केलेलं आहे.
कसा प्रतिसाद मिळालेला आहे आणि काय नेमकं तुम्ही लोकांना सांगितलेलं आहे?
या ठिकाणी प्रत्येक गावामध्ये जाऊन आम्ही जवळपास कोपरगाव तालुक्यातले 80 ते 85 गावं त्या ठिकाणी प्रत्येक गावामध्ये जनजागृती केलेली आहे. जनजागृती करत असताना आम्ही काही मोजके लोक त्या ठिकाणी स्वतः पैसे आम्ही 5-5 हजार रुपये गोळा करून, एक तुम्ही जर बघितला तर हा रथ आहे आमच्या मागं, एक मोटरसायकल हां आणि मोटरसायकल पुढं राहून त्या ठिकाणी रथ, आमच्या स्वतःच्या गाड्या सकाळी आम्ही 7 वाजता डबे भरल्यानंतर 8 वाजू 9 वाजू आम्ही प्रत्येक गावामध्ये त्या ठिकाणी जनजागृती करत होतो. जनजागृतीचा रिस्पॉन्स त्या ठिकाणी चांगला होता. जनजागृती करत असताना त्या ठिकाणी आरक्षणामध्ये कशी प्रकारची फसवेगिरी झालेली आहे तुम्ही जर बघितलं तर ही लढाई 1982 पासून अण्णासाहेब पाटलांपासून आहे. त्या ठिकाणी खत्री आयोगाची नेमणूक झाली, बापट आयोगाची झाली, त्या ठिकाणी राणे समिती झाली, त्याच्यानंतर गायकवाड आयोग झाला, त्याच्यानंतर भोसले समिती झाली. काँग्रेस राष्ट्रवादीच्या कार्यकाळामध्ये पृथ्वीराज चव्हाण असतानाही आरक्षण दिलं, ते सुद्धा टिकलं नाही. त्याच्यानंतर शिवसेना आणि BJPच्या कार्यकाळामध्ये देवेंद्र फडणवीस होते, त्यावेळेस सुद्धा सुप्रीम कोर्टामध्ये ते आरक्षण रद्द केलं आणि आता सुद्धा परत 10% आरक्षण तुम्ही देताय. एकीकडे इंदिरा साहनींची केस लॉ आहे सन 1982 सालची, 92 सालची, त्यावेळेस सुद्धा सांगितलेलं 50% वरती त्या ठिकाणी आरक्षण देता येणार नाही. आणि ह्या सर्व गोष्टी कायदेशीर जनजागृतीच्या अभियानामार्फत आम्ही लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं आहे.
मला एक सांगा, लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे, असं कोणत्या कोणत्या ठिकाणी अशा पद्धतीचा रथ काढण्यात आला आणि काय पटवून देण्यात आलं? निवडणूक आहे पुढं.
आम्ही प्रत्येक गावामध्ये आमचा रथ गेलेला आहे. कोपरगाव तालुक्यातच त्या ठिकाणी आम्ही जनजागृती अभियान करायचं ठरवलं. आम्ही 4-5 लोक त्या ठिकाणी एका विचाराने एकत्र आलो आणि प्रत्येक गावामध्ये गेलो त्याच्यामध्ये. आणि ते लोकसभेची जरी रणधुमाळी असेल तर तुम्हाला तुमच्या मार्फत मी सांगू इच्छितो, आम्ही कोणासाठी मतं मागितले नाही, आम्हाला कोणाचं टेंडर नाही. तुम्ही याच्याकडे जा त्याच्याकडे जा, आमच्या विरुद्ध हे करा. आमचं म्हणणं आहे का 82 पासनं आज तागायत मी भाषण करेपर्यंत तुम्ही माझं रेकॉर्डिंग करेपर्यंत कोणत्याही सरकारने मराठा आरक्षण टिकेल, कायद्यामध्ये बसेल आणि कायद्याने टिकेल असं आरक्षण आज तागायत दिलेलं नाही. हीच भूमिका आम्ही सर्वांपुढे मांडलेली आहे. आम्ही कोणाच्या पक्षाचे झेंडे नाही आमच्याकडं, हे पक्ष चांगला का तो पक्ष चांगला त्याच्याबद्दल आम्हाला काही घेणं देणं नाही.
आज महाराष्ट्रात जो लढा चालू आहे मराठा आरक्षणाचा, स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांपासून या लढायला सुरुवात झाली आणि त्यानंतर मंडल आयोग आला, बापट आयोग आला, खत्री आयोग आला, आता गायकवाड आयोग आला. परंतु आमच्या मराठा समाजाने असं बघितलं, पूर्वीचा आमचा जो मराठा समाज होता हा खेड्यापाड्यात राहणारा, अडाणी, शिक्षण कमी असणारा असा समाज होता.
परंतु हे राजकारणी लोकांनी कंप्लीट समाजाला फसवण्यासारखी अशा परिस्थिती निर्माण केल्या की जो आयोग नेमला जाईल त्या आयोगाची रचनाच अशी केलेली असायची की आरक्षण मिळणार नाही अशा व्यक्तींना त्या ठिकाणी आयोगाचं अध्यक्षपद किंवा आयोग नेमला जायचा. आणि दुर्दैवानं आमच्या समाजात तोपर्यंत लक्ष देत नसायचं. परंतु आता समाजातील आमचा तरुण इतका शिकलेला आहे, आता दळणवळणाची साधनं, कम्युनिकेशनची साधनं, मोबाईल असेल, हे यामार्फत जनतेला कळायला लागलं की शासनाचं खरा हेतू काय आणि त्या हेतूमुळं समाजाचं आरक्षण कसं डावललं जातं. निश्चितच असं घडलेलं आहे की मराठा समाजाला समिती नेमायची, त्या समितीला अगोदरच मॅनेज केलेलं असायचं की तुम्ही असा अहवाल द्या की त्या अहवाल असा मिळेल की त्या अनुषंगानं समाजाला आरक्षणच मिळणार नाही. आणि अशी जी व्यवस्था समाजाची या आयोगाची केली शासनानं, त्यामुळे समाजाला आजपर्यंत आरक्षण मिळालं नाही. समाजाला आरक्षणापासून वंचित राहावं लागलं. आणि नेहमी नेहमी शासन समाज मागतो एक आणि शासन देतं एक. समाजाला सगळे सोयऱ्याच्या आरक्षणाची गरज होती, परंतु शासनाने 10% आरक्षण देऊ केलं की जे आरक्षण खरं म्हणजे आपल्या घटनेत असं नमूद केलं आहे की भारतीय घटनेमध्ये 50% वर आरक्षण देता येत नाही, असंच खालबकर भाऊसाहेबांनी आताही सांगितलं. आणि ते आरक्षण जर 50% वर देता येत नसेल तर तुम्ही त्याच्या वरचं आरक्षण देऊन ते परत हायकोर्टात टिकणार नाही, सुप्रीम कोर्टात टिकणार नाही आणि परत मराठा समाजाच्या तोंडाला पानं पुसली जातील. अशा पद्धतीने हे नियोजन केलं जातं आणि मराठा समाजाला नेहमीच प्रत्येक शासनाकडून ही फसवणूक होती आणि समाजाची जी आजपर्यंत फसवणूक झाली याविरुद्ध मोठा असंतोष प्रत्येक शासनाच्या राजकारण्यांच्या विरोध समाजामध्ये पसरत चाललाय. जनता मत देते एका व्यक्तीला, त्या व्यक्ती त्या मतावर निवडून जातो. ज्या पक्षाला मत देते त्या पक्षाला मत देण्याचा अर्थ तरी काय होतो? जर तुम्ही जनतेने निवडून देणार लोकप्रतिनिधींना फोडणार असाल तर ती लोकशाही जनता मान्य करेल का?
या लोकसभा निवडणुकीत मराठा समाज कोणाला मतदान करणार?
निश्चित आम्ही असं राजकीय भूमिका घेतलेली नाही, परंतु मराठा समाजाची अशी भूमिका आहे, ज्यांनी ज्यांनी मराठा आरक्षणाला विरोध केला त्यांना त्यांना आडवं करायचं हे मात्र निश्चित मराठा समाज करणार आहे.
Thank you.